त्या काळातल्या छोट्या शाळा, खडूचा वास आणि शिक्षकांच्या आवाजातलं प्रेम, सगळं काही जणू स्वप्नासारखं होतं. आज पुन्हा त्या आठवणींना उजाळा देऊ एका जुन्या मराठी पाठाच्या रूपानं. ekmekasange rahu. एका बागेत एक झाड होते. आकाराने ते खूप मोठे होते. त्याच्या फांद्या आकाशाच्या दिशेने वळत जाणाया. फांद्यांना फुटलेली कोवळी लालसर पालवी, मग त्या पालवीचेच हिरव्यागार पानांत रूपांतर व्हायचे. पावसाळा आला की पानापानांआड पिवळी पिवळी फुले डोकावत. पुढे त्या फुलांतून छोटी छोटी लाल फळे येत. बागेत आलेला प्रत्येकजण तिथे थांबायचा, कौतुकाने पाहायचा. मुले यायची, बुंध्याआड लपायची, लपाछपीचा खेळ रंगायचा. पिवळी फुले पाहून काळे काळे भुंगे यायचे. पिवळसर फुलचुखी यायची, मध गोळा करायची. भुंगे फुलांभोवती पिंगा घालायचे. फुले बहरली की आणखी वेगळीच गंमत यायची. पोपट, मैना, चिमण्या, कावळे सगळे सगळे पक्षी यायचे. किलबिलाट करायचे. फळांचा मेवा खायचे. तिथेच फांद्यांवर झोके घेत बसायचे. असे फार सुरेख झाड होते ते. एकदा काय झाले, सर्व फांद्या एकाएकी ताठरल्या. आपल्या सोबत्यांना म्हणाल्या, बरं का पानाफुलांनो, केवळ आम्ही आहोत म्हणून तुम्ही जगताय. आम्ही मोडून खाली पडलो ना तर तुमची काही धडगत नाही. ते ऐकून पाने चिडली. फांदीला म्हणाली, स्वतःकडे एवढं महत्त्व घ्यायचं काही कारण नाही. आमच्यात हरितद्रव्य असतं. आम्ही सूर्यप्रकाश घेतो आणि तुमच्यासाठी अन्न तयार करतो. पानांप्रमाणेच फुलंही बिथरली. आपली बाजू मांडू लागली. अरे वा रे वा, आमचं महत्त्व कुणालाच कळू नये का? आम्ही आहोत म्हणून फळं तयार होतात. हे ऐकून फळे कशी गप्प बसणार? तीही शांतपणे आपली बाजू मांडू लागली. अरे, फळं हीच झाडाच्या आयुष्यातील परिपूर्णता आहे. आम्ही आहोत म्हणून पक्षी इकडे येतात, आमचा आस्वाद घेतात, बिया तेवढ्या मातीत टाकतात, त्यातून नवी झाडं उगवतात. खरं तर आम्हीच सर्वांहून महत्त्वाचे आहोत, सर्वश्रेष्ठ आहोत. झाड बिचारे आपल्या मुलांची भांडणे ऐकत गप्प उभे होते. त्याला आधार होता जमिनीत खोलवर रुजलेल्या मुळांचा. ही मुळेच सर्वांना जीवनरस पुरवायची. त्या मुळांनीच झाडाच्या कानात एक युक्ती सांगितली. थोडे मनाविरुद्धच, पण झाडाने मान डोलावली. सगळ्यांना धडा शिकवायचा तोच एक मार्ग होता. मार्ग सोपा होता. मुळांनी पाणी पुरवणेच बंद केले. फांद्या पानांच्या तर पहिल्या दिवशी लक्षातही आले नाही, पण नंतर दोन दिवसांनी मात्र फांट्या कुरकुरायला लागल्या. सांधे दुखतायत बाई माझे असे म्हणायला लागल्या. पानेही फिकुटली. हिरवाई कमी झाली आणि फिकट पिवळी छटा आली त्यांच्यावर. आजारी पडली जणू. फुलांनी तर मानाच टाकल्या, ती पार कोमेजली. ना भुंगा फिरकला एखादा, ना फुलचुखी आली त्या सुकलेल्या फुलांकडे. फळांच्या तर कोरडच पडली घशाला. कालपर्यंत चांगली रसरशीत दिसणारी ती फळे कशी सुरकुटून गेली. एकाही पक्ष्याने ढुंकून सुद्धा पाहिले नाही आज त्या फळांकडे. सगळं गोंधळलेलं आहे. पाने फांद्यांमध्ये वसली आहेत. फुले पानांना विनवू लागली, मला खूप भूक लागली आहे. तुम्ही मला काही खायला देऊ शकाल का? फांद्यांना झाडांमध्ये आधार मिळत आहे. झाड शांतपणे हसले आणि म्हणाले, आपण सगळेच महत्वाचे आहोत. प्रत्येकजण आपापल्या परीनं मोठा आहे. प्रत्येकाचं काम सारखंच महत्वाचं आहे. एकमेकांच्या मदतीशिवाय, आधाराशिवाय आपण कोणीच उभं राहू शकत नाही. तरीही एक महत्वाची गोष्ट लक्षात घ्यायला हवी. आपल्या सगळ्यांना खरा आधार देणारी मुळंच आहेत. ती आपलं काम गाजावाजा न करता करतात. आताही ती काहीच बोलली नाही. त्यांनी स्वतःला जमिनीत गाडून घेतलं, म्हणून तर आपण सर्वजण उभे आहोत. कळलं ना? फांद्यांनी मान खाली घातली. पाने फुले गप्प झाली. फळांना लाज वाटली. सर्वांना पश्चात्ताप झाल्याचे पाहून मुळांनी एकदम पाण्याचे जणू कारंजेच सुरू केले आणि मग गंमतच झाली. पानांनी फांद्यांच्या गळ्यात गळे घातले. फुलांनी पानांना घट्ट मिठी मारली. फळे फुलांच्या हातात हात घालून बसली. झाडाने आपल्या मुलाबाळांकडे पाहिले. आता ती वेगळीच दिसत होती. एकमेकांशी प्रेमाने वागणारी, गुण्या गोविंदाने राहणारी. मुळांनी सांगितलेली युक्ती अचूक लागू पडली. गुणकारी ठरली. याचा झाडाला आनंद झाला. संध्याकाळचा मंद वारा सुटला. झाड पुन्हा सुखाने डोलू लागले.